Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. साधी माणसे ह्या मालिकेच्या 1 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता आपली जी काही मीरा आहे ही मीरा इकडे या सत्या दादाबरोबर बाहेर आलेली असते. तेव्हा आता ह्या मीराला थोडीशी तहान लागते. तेव्हा मीरा ही सत्या दादाला बोलते की मला खूप तहान लागली हो. तेव्हा आता इकडे सत्या लगेच बोलतो की थांब इथे, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो. आणि आता सत्या दादा जेव्हा पाणी आणण्यासाठी जातो तेव्हा मात्र एवढ्यामध्ये आता ह्या सत्या दादाला जो काही त्रास देणारा व्यक्ती असतो तो मीराला दिसतो. आता मीरा लगेच तिथे जाते आणि घाईघाई त्याच्या शर्टची कॉलर पकडते आणि बोलते की काय रे, तुझा तर MG रोडला ॲक्सिडेंट झाला होता ना, तू तर नाटक केलं होतं ना हे ॲक्सिडेंटचं, मग कशाला रे तू माझ्या नवऱ्याला कशासाठी त्रास देतो? आणि आता खरोखर खूप मोठा पुरावा ह्या मीराच्या हाती आलेला असतो. तू सर्व नाटक करत होतास आणि माझ्या नवऱ्यावर जे काही गुन्हे केले नाही त्याचे तू आरोप करत होतास, असं पण मीरा आता ह्या व्यक्तीला बोलत असते. आणि मीरा खूप चिडलेली असते, आजूबाजूला खूप पब्लिकसुद्धा जमा झालेलं असतं. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता सत्या तिथे येतो आणि सत्या आता या मीराकडे बघत राहतो. आणि खरोखर मित्रांनो आता मीराला सत्याला वाचवण्यासाठी एक खूप मोठा पुरावा मीराच्या हाती आलेला असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.